पश्चिम महाराष्ट्र दिव्यांग संघाने केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे राज्यातील अंध खेळाडूंसाठी विविध मागण्या केल्या आहेत. अध्यक्ष mahesh temghare व संस्थापक दादा लाट यांच्या नेतृत्वाखालील या मागण्यांमध्ये राज्यस्तरीय प्रशिक्षण केंद्र, प्रशिक्षक, प्रशिक्षण शिबिरे, अंधशाळा व महाविद्यालयातील खेळाडूंना नियमित प्रशिक्षण, मुंबई, पुणे व नागपूर येथे निवासी प्रशिक्षण केंद्र तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी प्रोत्साहन यांचा समावेश आहे. अंध खेळाडूंना पॅराऑलिम्पिक व राष्ट्रीय स्तरावरील संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी निधी व सोयीसुविधा देण्याची मागणी संघाने केली आहे.
मी श्री महेश किसन तेमघरे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र दिव्यांग संघ. सन्माननीय मुरली अण्णा मोहोळ, केंद्रीय राज्य विमान वाहतूक मंत्री यांच्याकडे आपण एक परवा एक निवेदन सादर केलं आहे, अ, जेथे की आपले जे अंध बांधव असतात, जे अंध मुली मुली असतील, ते खेळण्यासंदर्भातले ज्या विषय आहेत त्यांचे, की त्यांना कुठल्या अर्थसहाय्य वगैरे मिळत नाही किंवा असं कोणतंही प्रकारचं योग्य असं व्यासपीठ नाही, त्या संदर्भात आपण एक अ, प्रशिक्षण केंद्र वगैरे उभारावेत, अनुदान अ, त्यांना एक अ, मुबलक प्रमाणात म- उपलब्ध करून द्यावेत, एक अ, स्वतंत्र असं व्यासपीठ असावं, या संदर्भात एक आपण निवेदन त्यांना दिले. त्याच्यामध्ये आपण इथली एक प्रामुख्याने एक मागणी आहे, संजय गांधी निराधार योजना जी आहे, ज्या माध्यमातून दिव्यांग लाभार्थ्यांना एक अ, वेतन स्वरूपात मदत केली जाते शासनाकडनं, त्याच्यामध्ये एक जाचक अट आहे, प्रत्येक वर्षी उत्पन्न दाखला घेतला जातो, तो रद्द करण्याबाबत व त्या बदल्यात कायमस्वरूपी हयातीचा दाखला घेण्यात यावा, या संदर्भात एक असं निवेदन मी अण्णांना दिलेलं आहे. आणि माननीय अ, आपले पंतप्रधान देशाचे मोदी साहेब यांचा वाढदिवस या निमित्ताने दिव्यांग सहायता अभियान हा एक अ, सुंदर असा उपक्रम अ, मुरली अण्णा साहेबांनी राबवला, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. ज्या माध्यमातून आम्हा सर्व दिव्यांग बांधवांना, त्याच्यामध्ये अंध असतील, विकलांग असतील, हस्तिव्यंग असतील, एकवीस कॅटेगरीमध्ये वस्तू वाटपाचा कार्यक्रम केला आहे आणि तो गेले सातत्याने तीन वर्षे सुरू आहे. असाच अव्याहतपणे कायमस्वरूपी सुरू राहावा असे मी नम्र प्रार्थना करतो आणि मी माझे अं, म्हणजे नाही का मनोगत व्यक्त करून मी आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.